लाईव्हमध्ये स्वागत आहे ब्रिजेशजी. ब्रिजेशजी म्हणतात लाईक डन केलं, धन्यवाद ब्रिजेशजी. ब्रिजेशजी लाईव्हमध्ये स्वागत आहे आणि इमोजी पाठवले त्याबद्दल धन्यवाद. जेवण झालं का ब्रिजेशजी तुमचं? लाईव्हमध्ये स्वागत आहे आणि लाईक केलं त्याबद्दल धन्यवाद. आणि ब्रिजेश म्हणतात आप आज दादा मेरी लाइव में नहीं आए तो हमारे यहाँ बारिश चालू थी. ब्रिजेश जी, हमारे यहाँ बारिश बहुत तेज तेज से चालू थी, बहुत तेज बारिश और हवा चल रही थी, इसीलिए हम लाइव में नहीं आ सके. ब्रिजेश जी, बहुत ही बारिश है, अभी अभी भी बारिश है, इसीलिए मुझे लाइव लेने के लिए बहुत बड़ा समय लग गया. ब्रिजेश जी बहुत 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 धन्यवाद लाइव लाइव ज्वाइन करने के लिए. और ब्रिजेश जी इमोजी भेज रहे, बहुत बहुत धन्यवाद ब्रिजेश जी, इमोजी भेजने के लिए बहुत बहुत धन्यवाद.
और ब्रिजेश जी ने बहुत सारे इमोजी भेजे, धन्यवाद ब्रिजेश जी. आणि वैशाल ते म्हणतात नमस्कार दादा. नमस्कार ताई, लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचं. जेवण झालं का वैशाली ताई तुमचं? लाईव्हमध्ये स्वागत आहे आणि लाईक केलं चॅनलला त्याबद्दल धन्यवाद. आणि वैशाली ताई म्हणतात आता आता ठीक आहे, एकदम भारी. हो ताई, लाईव्ह भारी आहे, पण कसं आहे तर कमेंट करता येत नाही ना. हां, कसं होतं, पाऊस जर पडायला लागला तर मग आवाज आला की मग म्यूट करावं लागतं. मग कमेंटला रिप्लाय नाही दिलं ना की मग लाईव्हमधून निघून जातात. त्यामुळे मी कमेंट लाईव्ह चालू केली होती, कारण कमेंटला रिप्लाय जर नाही दिलं की लाईव्हमध्ये कोणीच थांबत नाही. आणि वैशाली ताई म्हणतात आम्ही आहोत दादा, धन्यवाद ताई. आणि ब्रिजेशजी खूप खूप धन्यवाद. और ब्रिजेश जी ने बहुत सारे इमोजी भेजे हैं. ब्रिजेश जी बहुत बहुत धन्यवाद. ब्रिजेश जी लाइव में इमोजी भेजने के लिए बहुत बहुत धन्यवाद. लाईव्हमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आणि वैशाली ताई म्हणतात दादा आत्ता अपडेट सांगा. हो ताई, अपडेट सांगतो, ते सर्वांना अपडेट आलेच असेल. म्हणजे जे आपले जुने सबस्क्रायबर होते, ज्यांनी आपले चॅनल सबस्क्रायबर केलं आहे, तर ते ते जे सबस्क्रायबर आहेत ते तुम्हाला दिसण्यासाठी, म्हणजे तुमच्या चॅनलला कोणी कोणी सबस्क्रायबर केले तर त्यांची पूर्ण लिस्ट तुम्हाला यूट्यूबने दिलेली आहे. त्यासाठी तुमच्या मोबाईलचा यूट्यूब ॲप्लिकेशन ओपन करायचं आहे. त्यामध्ये तुमच्या खाली लोगो असतो, त्या लोगोवर तुमच्या क्लिक करायचं आहे. त्या लोगोवर क्लिक केल्यानंतर तुमच्या चॅनलचा तुम्हाला फोटो दिसेल. त्या फोटोवर तुम्ही क्लिक केलं की ती पूर्ण लिस्ट तुम्हाला दिसेल. त्या लिस्टमध्ये तुम्हाला ज्यांनी ज्यांनी सबस्क्रायबर केलेलं आहे, म्हणजे तुमचे जे जुने सबस्क्रायबर आहेत त्यांची पूर्ण लिस्ट तुम्हाला दिसते. मग तुमच्या चॅनल तुम्हाला म्हणजे तुम्ही ज्यांना ज्यांना जे जे म्हणजे जे जे अनसबस्क्रायबर झाले आहेत त्यांना कमेंट करा आणि त्यांचे व्हिडिओ पहा, त्यांच्या व्हिडिओखाली कमेंट करा. नंतर ते तुमच्या चॅनलला भेटते आणि ह्यामधून कसं होईल, तुमचे सबस्क्रायबरसुद्धा वाढण्यास मदत होईल. कारण कसं ऑटोमॅटिकच ते अनसबस्क्रायबर झालेले असतात यूट्यूबकडून. कारण चॅनलला जर कोणी रिप्लाय नाही दिला तर मग ते ऑटोमॅटिक ऑटोमॅटिक सबस्क्रायबर असतात ते अनसबस्क्रायबर होतात. त्यामुळे यूट्यूबने एक छान संधी दिलेली आहे परत चॅनल ग्रो करण्यासाठी. आणि वैशाली म्हणतात, दादा आज मला कॉपीराईट आला होता, काल मी शॉर्ट टाकला होता, त्याला मी लगेच काढला, विनोददादांनी लगेच मदत केली मला आणि कॉपीराईट काढता आला. होत आहे, विनोददादांना पूर्ण माहिती आहे कॉपीराईट कसे काढावे ते, म्हणजे त्यांना टेक्निक माहिती आहे. आणि कसं असतं, कॉपीराईट आलं तर ते लगेच काढावं लागतं. आणि कॉपीराईटमध्ये काय होतं, तुमचं जे यूट्यूबचं जे इन्कम आहे ते ज्याचं तुम्ही सॉन्ग वापरलेलं आहे त्या सॉन्गला ते पैसे जातात असं असतं. जर चॅनल तुमचं जर मोनिटायझेशन असेल त्याची व्हॅलिडिटी ही 90 दिवस असते. 90 दिवस तो कॉपीराईट राहतोच. त्यामुळे कसं यूट्यूबमधूनच तुम्ही कॉपीराईट काढल्याशिवाय व्हिडिओ तुम्ही डिलीट करू नका. तुम्ही जरी व्हिडिओ डिलीट केला तरी तो कॉपीराईट तिथेच राहतो आणि तो 90 दिवस राहतो. 90 दिवस झाल्यानंतर तो ऑटोमॅटिक कॉपीराईट निघून जातो. त्यामुळे कसं क्रोम ब्राउझरमध्ये जाऊन कॉपीराईट काढावा लागतो. आपल्याला असं वाटतं की डिलीट केलं म्हणजे कॉपीराईट निघून जाईल, तसं नसतं. ज्यावेळेस आपण क्रोम ब्राउझरमधनं ज्यावेळेस आपण तो आवाज म्यूट करतो त्यावेळेस कॉपीराईट निघून जातं. आणि वैशाली ते म्हणतात, मी VNची म्युझिक वापरली होती तरी आला. तर वैशालीताई, VN application हे फ्री ॲप्लिकेशन नाही, त्याला त्यांच्या सॉंगसाठी त्यांना चार्जेस द्यावे लागतात, पैसे द्यावे लागतात. त्यामुळे कसं कुठल्याही ॲप्लिकेशनचे संगीत म्युझिक घ्यायचं नाही. यूट्यूबने तुम्हाला एवढी मोठी यूट्यूब लायब्ररी दिली आहे, तिथून तुम्ही म्युझिक घेतलं तरी चाललं असतं. इतर ॲप्लिकेशनचं म्युझिक यूट्यूबला चालत नाही, कारण VN ॲप्लिकेशनच्या काही पॉलिसी असतात आणि यूट्यूबच्या काही पॉलिसी वेगळ्या असतात. त्यामुळे कोणतंही संगीत घ्यायचं असलं तर YT library, यूट्यूबची एवढी मोठी लायब्ररी आहे, त्या लायब्ररीमधून तुम्ही संगीत घेऊ शकता. त्यामुळे मी यूट्यूबमधनं जे संगीत असतात ना ते संगीत मी घेतो, बाकीचं कोणत्या ॲप्लिकेशनमधनं घेत नाही. कारण आता कसं यूट्यूबमध्ये सुधारणा झालेली आहे. आता AI system असल्यामुळे यूट्यूब काय करणार, स्वतःचीच लायब्ररीमधनं संगीताला आता यूट्यूब आता जास्त मान्यता देणार आहे. इतर ॲप्लिकेशनला ते कॉपीराईटच लावणार आता यूट्यूब. म्हणजे आता ज्यांचं VN application आहे ते चार्जेस करणार ना.
त्यामुळे जे काही म्युझिक आहे ते यूट्यूब लायब्ररीमधनंच घ्यायचं, त्याला कॉपीराईट लागत नाही. आणि वैशाली ते म्हणतात मागे पण एकदा आला तेव्हा पण लगेच तेवढ्यात व्हिडिओला आला तो मी लगेच काढला, हे समजले पाहिजे. हो ताई. आणि कसं आहे, तुम्ही जरी कॉपीराईट जरी यूट्यूबचा व्हिडिओ जरी डिलीट केला, फक्त काय असं कॉपीराईट म्हणजे काय असतं, तुम्ही जो व्हिडिओमधनं जे काही ॲडचे पैसे मिळतात ते त्या कंपनीला मिळतात असं असतं. पण कॉपीराईट काढलेलं कधीही चांगलं आणि ते क्रोम ब्राउझरमधनं काढावं लागतं. आणि एकदा कॉपीराईट आलं की ते 90 दिवस तुमच्या चॅनलवर राहत. तुम्ही जरी व्हिडिओ डिलीट केला तरी यूट्यूबकडे त्याचा रेकॉर्ड पूर्ण असतो. त्यामुळे तुम्ही तो डिलीट न करता. आणि वैष्णव दादा, VNला वॉटरमार्क किंवा म्युझिकला क्लेम येत नाही, VN free आहे. तरी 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 त्याचे चार्जेस असतात ना. VN application जरी फ्री असलं तरी त्याचे जे संगीत असतं की त्याचे छुपे काही नियम असतात, ते ते VN application तुम्हाला कसं सांगेल, त्याचे काही छुपे नियम असतात, त्यामुळे सुद्धा कॉपीराईट लागतं. आणि वैष्णव म्हणतात नाही दादा, हो का? म्युझिक फ्री जरी असलं तरी ते यूट्यूबचं म्युझिक आहे का? यूट्यूबला त्याची मान्यता आहे का? काही पैसे ते चार्जेस सांगणार ना यूट्यूब. मग कॉपीराईट का आला, मग त्याचं कारण काय आहे? VM फक्त एडिटिंगसाठी फ्री आहे, सर्व काही फ्री आहे, पण यूट्यूबला ते मान्य नाही ना, त्यामुळे त्याने कॉपीराईट लावलं. आणि वैशालताई म्हणतात मी सुरुवातीपासून वापरते. आणि कसं आहे वैशालताई, आता AI system असल्यामुळे आता खूप नियम कडक झालेले आहेत यूट्यूबचे. सगळं काही ऑटोमॅटिक सिस्टीम चालू आहे यूट्यूबचे. आणि काही संगीत म्हणजे VN application हे पूर्णतः फ्री नाही, त्याच्या सॉंगला काही चार्जेससुद्धा आहेत. आणि शक्यतो आपल्या चॅनलची काळजी घेतलेली बरी. यूट्यूब लायब्ररीमधनं संगीत घेतलेलं कधीही चांगलं.
आणि वैष्णव म्हणतात, दादा नाही दादा, म्युझिक पण VNचीच वापरते. हो का? पण आता यूट्यूबचे नवीन नवीन नियम येत आहेत, नवीन नवीन बदल होत आहेत, त्यामुळे सुद्धा आता अवघड झालेलं आहे. आता कसं अगोदर AI system नव्हती, पण आता AI सर्व काही यूट्यूब हाताळते म्हणल्यावर थोडीशी काळजी घेतलेली पाहिजे आपण. जे काही म्युझिक घ्यायचं आहे ते आता यूट्यूब लायब्ररी आहे एवढी मोठी, त्यामध्ये कितीतरी संगीत आहे, तर ते फक्त डाउनलोड करून तुम्हाला VNमधनं फक्त व्हिडिओला ते ॲड करायचं संगीत, एवढंच आहे. त्यामुळे जे काय त्या संगीत घ्यायचं असेल ते यूट्यूबमधून घ्यायचं, तरीही काय काय संगीताला कॉपीराईट हे लागतंच, आपण जर VM ॲप्लिकेशनमधून जर घेतलं तर. आणि वैशाली म्हणतो हो खरा, हो ते खरं आहे. आणि कसं आहे आता जी कमांड दिलेली आहे AI सिस्टीमला तेच ते करणार. आणि वैशालीताई मुझे पाठवत आहे, धन्यवाद ताई. आणि वैशालीताई कसं आहे, आपल्या चॅनलची काळजी कधीही घेतलेली बरी. VN ॲप्लिकेशनमधनं VN application तुम्हाला पूर्णपणे गॅरंटी देऊ शकत नाही की तुमच्या व्हिडिओला कॉपीराईट लागणार नाही. कॉपीराईट हे लागणारच, कारण जे संगीत आता VN ॲप्लिकेशनमध्ये संगीत ज्याने दिले ते ते तुमच्या चॅनलला कॉपीराईट लावू शकते ना, ज्याचं संगीत आहे ते ती कंपनी. VN application फक्त ते संगीत प्रमोट केलेलं असतं, मात्र जे मेन संगीत ज्याचं आहे त्यांनी जर तुमच्या चॅनलला कॉपीराईट लागलं तिथं VN ॲप्लिकेशनसुद्धा काही करू शकत नाही. त्यामुळे कसं संगीत व्हिडिओला लावताना सुद्धा काळजी घ्यावी लागते. आणि हा एक मुद्दा महत्त्वाचा आहे, कारण VN ॲप्लिकेशनमध्ये ज्यांनी संगीत लावले त्याचा जो मालक आहे त्यांनी जर तुमच्या तुमच्या तुम्ही जर व्हिडिओ लावला आणि त्या व्हिडिओला जर का म्हणजे त्याचा अधिकार त्यांनी दाखवला की हे माझं संगीत लावलं आणि त्याचे मला त्याचं मला इन्कम पाहिजे, तर ते कॉपीराईटच्या माध्यमातून कसं होतं, त्याला त्याला सर्व जे तुम्हाला इन्कम मिळणार आहे ते ते म्हणजे जे संगीताचे मालक आहेत, ज्यांनी संगीत बनवलं त्या संगीताच्या मालकाला पूर्ण तुमचं निम्मी रक्कम त्या त्या व्यक्तीला जाते ज्याचं संगीत आहे त्याला.
त्यामुळे आता इथून पुढं यूट्यूब लायब्ररीमधनंच संगीत तुम्ही घ्या, व्हिडिओला जर लावायचं असलं तर. कारण कसं आहे, पूर्ण माहिती असल्याशिवाय मी सुद्धा काही सांगू शकत नाही. कारण मी फक्त यूट्यूबचेच संगीत लावतो आहे, शॉर्ट व्हिडिओ बनवतो आहे, मी लाँग कधीच व्हिडिओ बनवलेला नाही. फक्त मी माझा अंदाज सांगतो आहे की असं सुद्धा होऊ शकतं. कारण मला जी माहिती नाही ती मी सांगतच नाही, फक्त माझा मी अंदाज तुम्हाला सांगितला आहे की असं होऊ शकतं. आणि VN application आणि यूट्यूब ॲप्लिकेशन ह्यामध्ये फरक आहे खूप. आणि त्याच्या संगीतामध्ये आणि यूट्यूबच्या संगीतामध्ये खूप फरक आहे. VN ॲप्लिकेशनला फक्त वॉटरमार्क लागत नाही, वॉटरमार्क लागत नाही, त्यामुळे तुम्हाला कॉपीराईट लागत नाही. पण VN ॲप्लिकेशनमध्ये जे संगीत असतं, जे त्यांनी लोगो वापरलेले असतात, जे लोगो ज्यांनी तयार केलेले आहेत ते तरी त्यांचा अधिकार सांगू शकतात ना. आणि ते यूट्यूबला कळालं की मग ते यूट्यूब काय करतं, तुमचं इन्कम तुम्हाला देतच नाही. कारण त्यांची मेहनत असते ना पूर्ण ते संगीत तयार करण्यासाठी, त्यामुळे ते पैसे जे तुम्हाला इन्कम मिळणार असेल यूट्यूबकडून ते त्या कंपनीला मिळतं. असं होतं सगळं. आणि आपली मेहनत, आपल्या मेहनतीचा निम्मा इन्कम त्या ज्याचं म्युझिक आहे त्याला जातं. त्यामुळे इथून पुढं काळजी घ्या, कोणत्याही व्हिडिओला जर संगीत लावायचं असलं तर YT लायब्ररीमध्ये फ्री संगीत आहे, तर त्याचा तुम्ही वापर करा. आणि यूट्यूबच्या बाहेर कोणते ॲप्लिकेशन आहे त्याचे कोणतेही तुम्ही जे संगीत असतं ना बॅकग्राऊंड, तर ते लावू नका, यूट्यूबचंच लावा. आणि खूप खूप धन्यवाद ताई, तुम्ही लाईव्हमध्ये आलात त्याबद्दल. आणि मला जेवढी तोडकी मोडकी माहिती आहे तेवढी मी सांगण्याचा प्रयत्न करतो आहे. आणि हा माझा फक्त अंदाज आहे. मी सुद्धा तुम्हाला म्हणजे माझा फक्त अंदाज आहे की असं असं होऊ शकतं, कारण मी लाँग व्हिडिओ जास्त बनवले पण नाहीत आणि त्याला संगीत दिलं नाही. माझे जे शॉर्ट व्हिडिओ असतात ते मी जे यूट्यूबमध्ये असताना शॉर्ट व्हिडिओ त्याच्यामधनंच मी माझ्या व्हिडिओला गाणे ते लावतो. यूट्यूबच्या बाहेरचं मी कोणतेही संगीत माझ्या व्हिडिओला लावलेलं नाही.
आणि वैशाली ते म्हणतात हो दादा. आणि काही चुकत असलं तरी मला सांगा, मी काही माहिती देताना माझी चूक झाली तरी सांगा. फक्तही माझा मी काय म्हणतो, माझा फक्त असा अंदाज आहे, असं होऊ शकतं, तर काळजी घेतलेलीच बरी. आणि चुकलं तरी सांगा माहिती, माझ्याकडून काय चुकलं तर, कारण कसं आहे एक चांगली माहितीसुद्धा आपल्याला मिळू शकते. असं नाही की मी पूर्ण माहिती सांगतो तीच बरोबर आहे, काही चुकाही होऊ शकतात, कारण कसं आहे मला पूर्ण माहिती नाही VN ॲप्लिकेशनबद्दलची. तर वैशाली ते काही चुकत असलं तरी मला सांगा, मी माहिती बरोबर सांगतो का चुकीची? चुकीची असली तरी सांगा आणि बरोबर असली तरी सांगा. आणि वैशाली ताई म्हणतात बरोबर आहे दादा. हो ताई. आणि वैशालीताई, विनोद दादाला पूर्ण पूर्ण नॉलेज आहे, कारण ते लॉंग व्हिडिओ तयार करतात ना, त्यामुळे त्यांना पूर्ण माहिती आहे. व्हिडिओला कोणतं संगीत लावायचं, कोणत्या ॲप्लिकेशनमधनं संगीत लावायचं, ह्याची पूर्ण माहिती विनोददादांना आहे, कारण त्यांनी त्यांनी लॉंग व्हिडिओसुद्धा बनवतात ना ते, आणि स्वतः व्हिडिओ क्रिएट करतात, स्वतः संगीत देतात व्हिडिओला, स्वतः लिखाण करतात व्हिडिओचं, पूर्ण माहिती डिटेल्स पूर्ण असते त्यांच्या त्यांच्या व्हिडिओमध्ये. आणि त्यांना खूप अनुभव आहे, 4 वर्षाचा अनुभव आहे विनोददादांना, लॉंग व्हिडिओ ते बनवतात ना त्यामुळे. आणि वैशाली ते म्हणतात खूप छान. हो, विनोददादा खूप छान माहिती देतात. आणि मी कसं करतो, मला जेवढे काही आणि मी काय करतो, फक्त माझा अंदाज सांगतो की असं असं होऊ शकतं. आणि पूर्ण जर माहिती नसलं तर मग ते पूर्ण माहीत अपूर्ण माहिती कोणालाही सांगायची नाही. मी म्हणतो की मी जरी माहिती सांगितली तरी तुम्ही स्वतः सर्च करा, ही माहिती बरोबर आहे का, कारण जोपर्यंत स्वतःला विश्वास होत नाही की ही माहिती सांगितलेली बरोबर आहे, तोपर्यंत कोणावरही विश्वास ठेवायचा नाही. माझ्यावरही विश्वास ठेवू नका, अगोदर पूर्ण माहिती तुम्ही बघा हे बरोबर आहे का नाही ते. आणि दापोली किनारा ताई म्हणतात लाईक डन, धन्यवाद ताई, लाईव्हमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि दापोली किनारा ताई, तुमचे सबस्क्रायबर पूर्ण झाले झाले का ते सांगा. तुमचे जर सबस्क्रायबर जर पूर्ण झालेले नसतील तर फक्त शॉर्ट व्हिडिओ, शॉर्ट आणि लाँग व्हिडिओ तुम्ही दोन्ही टाका. शॉर्ट व्हिडिओने तुमचे सबस्क्रायबर पूर्ण होतील आणि लाँग व्हिडिओने तुमचा वॉच टाईम पूर्ण होईल. आणि सुरुवात ही आत्तापासूनच करावी लागते दापोलीताई, कारण लाईव्हने पूर्ण वॉच टाईम मिळतच नाही. व्हिडिओ हीच चॅनलची ओळख असते, त्यामुळे व्हिडिओकडे जास्त लक्ष देणं महत्त्वाचं असतं. तर दापोली किनाराताई खूप खूप धन्यवाद लाईव्हमध्ये तुम्ही आलात त्याबद्दल. लाईव्हमध्ये कमेंट करा, लाईव्हमध्ये ऑन असाल तर. आणि वैशालीताई म्हणतात दादा पाऊस मोठा आला का? ताई एक अर्धा तास तरी मोठा पाऊस होता, त्यामुळे कसं लाईव्ह चालू करावी का नको हा प्रश्न होता. पण कसं लाईव्ह घेतलीच, कारण मला वॉच टाईमची गरज आहे, त्यामुळे मी म्हणलं चालू करावी अर्धा तास तरी लाईव्ह, जेवढं काही वॉच टाईम मिळेल तेवढं मिळेल. कारण पाऊस चालू असताना मी लाईव्ह चालू करत चालू काही, कारण विजाही चमकत असतात ना, त्यामुळे मोबाईल चालू ठेवणं कधी धोक्याचं असतं, त्यामुळे मोबाईल बंद करून ठेवला होता. आणि पाऊस संपल्यानंतर मग लाईव्ह चालू केली. मग कोणी लाईव्हला येणार नाही, त्यामुळे मी कमेंट लाईव्ह आपले चालू करावे. कोण लाईव्हला नाही आलं तर स्वतःच्या कमेंट स्वतः करत बस, स्वतःच्या कमेंट स्वतः करायच्या. आणि वैशालीताई पाऊस खूप झाला, पाऊस आणि वारा होतं खूप.
आणि आज लाईव्हला वेळसुद्धा देता आला नाही. अर्धा अर्धा तास तरी लाईव्ह चालू करावे म्हणलो, कारण लाईव्हला सुद्धा उशीर झालेला आहे खूप. आणि वैशाली ते म्हणतात, दादा आज खूप उशीर झाला. होत आहे, खूप उशीर झाला लाईव्हला. नंतर मी 10लाच लाईव्ह चालू करतो, पण 10 वाजता पाऊस चालू होता, त्यामुळे मला लाईव्ह चालू करता आले नाही. तर खूप खूप धन्यवाद वैशालीताई, तुम्ही लाईव्हला वेळ दिला त्याबद्दल. तर एक तास तरी चालू ठेवणार कोणी लाईव्हला येऊ वगैरे नाही येऊ. कारण लाईव्हला जर वेळ नाही दिला तर मग लगेच वॉच टाईम कमी होतो खूप, आणि परत वॉच टाईम वाढवण्यासाठी खूप प्रयत्न करावे लागतात. तर खूप खूप धन्यवाद वैशाली ते तुम्ही लाईव्हला आला त्याबद्दल. लाईव्ह पाहत असाल तर कमेंट करा. आणि वैशाली ते म्हणतात, आता तुम्ही फेस लाईव्ह पण घ्या. तर फेस लाईव्ह नाही जमत वैशाली ताई मला. अगोदर मी लाईव्हला बोलत पण नव्हतो, कमेंट कमेंट करत होतो. आता कुठं बोलायला चालू केलं लाईव्हला, नाहीतर अगोदर कमेंटच लाईव्ह चालू करत होतो. फेस लाईव्ह मी कधी घेतली नाही. आणि फेस लाईव्ह मला नकोच वाटते. फेस लाईव्ह, कमेंट लाईव्ह आहे ती चांगली आहे.
आणि फेस लाईव्ह जर चालू केले ना की लाईव्हला कोण येत नाही, मग कसं होतं, कोण नाही आलं की मग बोलायचं कोणाला हा प्रश्न होतो. त्यामुळे आपलं ही स्क्रीन लाईव्हच बरी आहे. कोणी लाईव्हला येऊ अगर नाही येऊ. फेस लाईव्हला कसं, फेस लाईव्हला वाट बघावी लागते, कोण लाईव्हला येतं आहे का नाही, येतं आहे का नाही, असं होतं. तर खूप खूप धन्यवाद वैशालीताई, गुड नाईट, काळजी घ्या. लाईव्हला आलात त्याबद्दल धन्यवाद. आणि लाईव्हला कोण नाही आलं तर मी कमेंट लाईव्ह चालू करतो. स्वतःचे कमेंट स्वतः करायचे, त्याने सुद्धा वॉच टाईम मिळतो. खूप खूप धन्यवाद वैशालीताई, लाईव्हमध्ये आपण आला त्याबद्दल. Good night.